नमस्कार मैत्रिणींनो, मी अश्विनी, तुमच्या माझ्या अर्थात आपल्या सगळ्यांच्याच आवडत्या Marathwada Kitchen या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे. तर मैत्रिणींनो, आज आपल्या Marathwada Kitchenमध्ये मस्त अशी आपण रेसिपी बनवत आहोत. रेसिपीला सुरुवात करण्याच्या अगोदर तुम्ही जर नवीन असाल, आपल्या चॅनलला आणखी सबस्क्राईब केलं नसेल तर सगळ्यात अगोदर सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे मी टाकलेल्या नवनवीन रेसिपीचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि छान छान व्हिडिओज आपले तुम्हाला पाहायला भेटतील. तर नक्की तुम्ही Marathwada Kitchen मधल्या रेसिपीज पाहत जा, बनवायला खूप सोपे असतात, खाण्यासाठी अतिशय पौष्टिक असतात, अगदी कमीत कमी साहित्यात आणि कमीत कमी वेळात बनवल्या जातात. तर चला आपण वेळ न घालवता आता रेसिपीला सुरुवात करूया. आता कडधान्य आणि काकडीसाठी लागणारं चाट बनवण्यासाठी जे मी साहित्य तुम्हाला घेतलेलं आहे ते दाखवते. एक वाटी बारीक चिरलेला कांदा घेतलेला आहे, टोमॅटो घेतलेला आहे, इथं आपण बारीक शेव घेतलेली आहे, आंबट गोड बनवत असल्यामुळे इथं आपण लिंबू घेतलेला आहे, चाट मसाला घेतलेला आहे, लाल मिरची पावडर आहे आणि इथं मी कडधान्यामध्ये हरभरे, मूग आणि मटकी वापरलेली आहे. तर ही आपण मीठ, हळद टाकून व्यवस्थित अशी कुकरला दोन शिट्ट्यामध्ये मौसूद अशी शिजवून घेतलेली आहे. चवीनुसार मीठ घेणार आहोत आणि चाटचा पदार्थ असल्यामुळे सॉस तर येणारच यामध्ये. आता आपल्याला यासाठी लागणार आहे काकडी. तर इथे बघा मी यामध्ये काकडी घेतलेली आहे, तर ही स्वच्छ धुवून आपण काकडी घेतलेली आहे. तर सगळ्यात अगोदर इथे आपल्याला आता या पद्धतीने ही काकडी चिरून घ्यायची आहे. मी तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवते. व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे अशी काकडी या पद्धतीने चिरून घ्या, मधून त्याचे दोन काप करून घ्या आणि एका चमच्याच्या साहाय्याने काय करा, जो आतला त्याचा पोर्शन आहे तो पूर्ण या पद्धतीने काढून घ्या. म्हणजे यामध्ये कडधान्य आणि जे आपण हे सगळं टोमॅटो हे सलाड मिक्स करणार आहे ते यामध्ये व्यवस्थित बसलं जाईल. तुम्ही सुद्धा नक्की तुमची मुलं कडधान्य जर खात नसतील तर या पद्धतीने त्यांना नक्की हे चाट बनवून द्या. तर इथे बघा या पद्धतीने आपल्याला हा पोर्शन पूर्ण यामधला काढून घ्यायचा आहे. तर आता सगळ्याच काकड्या मी या पद्धतीने चिरून घेते. तर इथे बघा या पद्धतीने ही पूर्ण काकडी आपण चिरून घेतलेली आहे. आता हे बनवण्यासाठी इथे मी एक म्हणजे बाउल घेतलेला आहे. आता सगळ्यात अगोदर आपल्याला इथं तयार केलेलं हे कडधान्य यामध्ये टाकून घ्यायचं आहे. तर मी सुरुवातीलाही सांगितलेलं आहे की हे आपण वाफलून घेतलेलं आहे. आता यामध्ये आपण टाकून घेतोय एक वाटी कांदा.
एक वाटी यामध्ये कांदा टाकल्यानंतर एक वाटी टाकून घेतोय टोमॅटो. आता यामध्येच भरपूर अशी आपल्याला कोथिंबीर टाकून घ्यायची आहे आणि यामध्येच एक वाटी शेव घेतलेल्यापैकी आपण अर्धा वाटी यामध्ये टाकून घेतोय आणि राहिलेली शिल्लक आपण नंतर टाकून घेतोय. तर इथे आपल्याला आता हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. या पद्धतीनं एका चमच्याच्या साहाय्यानं तुम्ही या पद्धतीनं हे व्यवस्थित मिक्स करून घेऊ शकताय. यामध्येच थोडंसं टाकून घेतोय मिरची पावडर. तर इथे मी बेडगी टाकलेली आहे त्यामुळं हे तिखट नाही. आता यामध्येच टाकून घेतोय चाट मसाला. चवीनुसार यामध्ये आपल्याला टाकून घ्यायचं आहे मीठ. तर मीठ हे आपण म्हणजे कडधान्य वाफलून घेताना त्यामध्ये हळद आणि मीठ मी सुरुवातीला सांगितलेलं आहे, वापरलेलं आहे, त्यामुळं तुम्ही इथं चवीनुसारच याचा वापर करा. तर व्यवस्थित आपल्याला आता चमच्याच्या साहाय्यानं हे हलवून घ्यायचं आहे. यामध्ये आपण टाकून घेतोय लिंबू. तर लिंबाच्या बिया काढून यामध्ये व्यवस्थित पिळून घ्या. सुरुवातीलाच लिंबू कट केल्यानंतर त्याच्या पूर्ण बिया काढून घ्या, म्हणजे खाताना अजिबात कडवट लागणार नाही. तर व्यवस्थित एक वाटीसाठी म्हणजे म्हणजे जे कडधान्य आपण घेतलेलं आहे त्यासाठी इथं मी एक लिंबू वापरलेला आहे. तुम्हाला आंबट कमी जास्त आवडत असेल थोडंसं कमी वापरलं तरी चालेल. आता यामध्ये आपण टाकून घेतोय दोन चमचे पिठी साखर. असे चाटचे पदार्थ आंबट, गोड, तिखट मस्त असे खाण्यासाठी लागतात. तर परत एकदा व्यवस्थित आपल्याला हे सगळं चमच्यानं मिक्स करायचं आहे. यामध्ये तुम्हाला साखर आवडत असेल तर टाका, नाही टाकली तरी चालेल. आता व्यवस्थित या पद्धतीनं हे सगळं मिक्स करा. आता इथे आपण ज्या पद्धतीनं मी सुरुवातीला दाखवलेली आहे कट करून घेतलेली काकडी आहे ती आपण घेत आहोत आणि त्यामध्ये हे पूर्ण सला म्हणजे कडधान्याचं जे आपण चाट तयार केलेलं आहे ते यामध्ये भरून घेतोय. तर इथे बघा या पद्धतीने भरपूर असं मस्त यामध्ये भरून घ्या, त्यामुळे खाण्यासाठी सुद्धा मस्त लागणार आहे. तुम्ही जितकं छान भरपूर असं हे भरून घ्याल तितकं मस्त असं खाण्यासाठी छान लागणार आहे. आता चमच्यानं आपण यामध्ये भरलं तर आपल्याला एकसारखं आणि व्यवस्थित हे भरता येणार नाही, त्यासाठी तुम्ही इथं हाताचा वापर करूनच हे व्यवस्थित भरून घ्या. म्हणजे हव्या त्या प्रमाणामध्ये भरपूर असं आपल्याला हे चमच्यानं स्टफिंग याचं करता येणार नाही. खूप मस्त छान हे चाट लागतं आणि भरपूर असं यामध्ये फायबर, प्रोटीन भरपूर प्रमाणात मिळतं. तर इथं बघा या पद्धतीनं आता व्यवस्थित हे मी स्टफिंग करून घेतलेलं आहे, तुम्ही पाहू शकताय. नवीन असाल माझ्या चॅनलला तुम्ही आणखीन सबस्क्राईब केलं नसेल तर सगळ्यात अगोदर सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे मी टाकलेल्या नवनवीन रेसिपीचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि मराठवाडा किचनमध्ये बनणाऱ्या रोज नवनवीन आणि पारंपरिक रेसिपीज तुम्हाला पाहायला भेटतील.
आता या पद्धतीनं यामध्ये सगळं हे आपलं साहित्य चाट भरून झाल्यानंतर परत एकदा मस्त यावरती भरभरून घ्यायची छान अशी भरपूर अशी शेव आणि यामध्येच भरपूर अशी कोथिंबीर वरून टाकून घ्यायची. अशा चटपटीत पदार्थामध्ये कोथिंबीरीचं प्रमाण हे थोडंसं जास्तीचंच ठेवायचं, त्यामुळे काय होतं तो खाण्यासाठी पदार्थ मस्त असा अतिशय छान लागतो. आता यामध्ये आपल्याला टाकून घ्यायचा आहे सॉस. मुलांना नुसतं कडधान्य किंवा नुसतं सलाड दिलं तर ते खात नाहीत, पण अशी काहीतरी आयडिया बनवून दिल्यानंतर ते मस्त असे आवडीने मिटक्या मारत खातात. तर भरपूर असा यावरती टाकून घ्यायचा आहे सॉस. तर इथे बघा आपला मस्त असा चाटचा प्रकार तयार झालेला आहे चटपटीत. तर हा आपण सलाड आणि कडधान्यापासून बनवलेला आहे. तर तुम्हाला सुद्धा पाहिल्यानंतर लक्षात आलेला असेल किती छान असा कलरफुल अगदी छान मस्त झालेला आहे. तर पाहताच क्षणी खावासा वाटणारा असा कलरफुल पदार्थ आपला तयार झालेला.
तर बघा इथं आपला तयार झालेला आहे हा कडधान्याचा आणि सलाडचा मस्त असा स्नॅकचा पदार्थ. तर नक्की तुम्ही सुद्धा हा ट्राय करून बघा आणि मला कमेंट करून सांगा आपल्या मराठवाडा किचनच्या पद्धतीने तुम्ही सुद्धा बनवल्यावर एवढा छान मस्त आणि टेस्टी झालेला आहे का. तर इथं मी तुम्हाला टेस्ट करून दाखवतेय. काय लागतोय म्हणून सांगू तुम्हाला, अतिशय मस्त. आता हा बनवलेला पदार्थ मी तुम्हाला देऊ तर शकत नाही, पण बनवायचा कसा तो तर व्हिडिओ मी तुम्हाला आपल्या चॅनलवरती अपलोड केलेला आहे, तर नक्की तुम्ही पहा आणि या पद्धतीने तुम्ही सुद्धा बनवा. तर चला मग मैत्रिणींनो, भेटू आपण उद्या एक वाजता अशी छान रेसिपी घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.